श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आपल्याला जर सगळ्या गोष्टी आपण केल्या तर आपल्या घरात सुखसमृद्धी नक्कीच नांदणार. असेच आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यासाठी असे काही तोडगे, असे काही उपाय आहेत. ते उपाय मी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. चला तर तुम्हाला उपाय सांगते. उपाय पहिला, घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. उपाय 2, रोज आपल्या घरावरून मिश्रधान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे. याने घरातील गृहबाधा नष्ट होते. 3, दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला घाला. यामुळे मुंग्या पण संतुष्ट होतील आणि एक प्रकारची गृहशांती, गृहसुख तुम्हाला मिळेल. मुंग्यांचा हा उपाय बऱ्याच नियमांमध्ये सांगितलेला आहे, बऱ्याच उपायांमध्ये सांगितलेला आहे. दत्तगुरूंच्या उपायांमध्ये देखील मुंगीला साखर घालणं हा उपाय सांगितला आहे, नक्की करून पहा. 4, आपल्या घरात कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरामध्ये अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश हा अत्यंत शुभ असून तो घरात सात्विक वातावरणाची निर्मिती करतो. उपाय 5, आपल्या घरात आपल्या कुलदेवाचा रोज संध्याकाळी सकाळ संध्याकाळ 11 वेळा मोठ्याने नामस्मरण करावे. 6, घरात देवाजवळ यथाशक्ती जमेल त्यांनी रोज तुपाचा दिवा तेवत ठेवा. याचा खूप मोठा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. 7, मूठभर मीठ साखर यांचे मिश्रण घरावरून ओवाळून घराबाहेर टाकावे. हा वास्तुदोषावर अत्यंत प्रभावी उपाय आहे, करून पहा. 8, घराच्या हॉलमध्ये दररोज छोटी तिळतेलाची पंती लावावी. यामुळे आपलं नित्य वावर असणारा हॉल मंगलमय व शुद्ध होऊन जातो. उपाय 9वा, घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळस प्रत्येकाच्या दारात असतेच, ज्यांच्या नसेल त्यांनी नक्की लावा. तुळस ही देव वनस्पती असून ती आरोग्यदायी आहे. ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करते, तसेच हवा शुद्ध देखील ठेवत असते. या तुळशीला घरातील स्त्रीने शुद्ध पाणी घालणे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. उपाय 10वा, कोरफड एका कुंडीत लावा. कोरफड ही आरोग्यदायी तर आहेच, पण ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करते. एवढी ताकद कोरफडमध्ये असते, त्यामुळे ती नक्की लावा. 11, आपल्या वास्तूतील देवघर नेहमी स्वच्छ ठेवा. देवघर खूप पवित्र असतं, तिथं आपल्या देवांचा वास असतो. ते अस्वच्छ घाणेरडं ठेवू नका.
त्याच्यातली सकारात्मकता, त्याचं पावित्र्य तुम्ही राखलं पाहिजेत. 12. घरातील देवघरातील निर्माल्य साठवून ठेवू नका. याने निगेटिव्ह एनर्जी त्या ठिकाणी तयार होते. हे निर्माल्य दर 15 दिवसांनी किंवा आठवड्यांनी योग्य ठिकाणी विसर्जित करा. 13. घरातील अडगळ किंवा काही अडगळीच्या वस्तू घरात ठेवू नका, लगेच टाकून द्या. ह्या अडगळीच्या वस्तू अशा असतात की त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी खेचण्याची ताकद याच्यात असते. त्या आपण वापरत नसणाऱ्या वस्तू ज्या घरात साठवून ठेवतो यामुळं खूप निगेटिव्हिटी घरामध्ये तयार होते. उपाय 14वा. मित्रांनो, घरामध्ये सुखदायी चित्र, वॉलपेपर नक्की लावा. ज्याच्यामध्ये निगेटिव्हिटी असेल किंवा असं भीतीदायक चित्र घरामध्ये वास्तूमध्ये लावू नका. तसेच मित्रांनो, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ, बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू अजिबात ठेवू नका. यामुळं एक प्रकारचं दारिद्र्य आपल्या मागे लागतं. त्यामुळं मित्रांनो, असे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्यासोबत होतात, पण आपल्याला ते कळून येत नाही. त्यामुळं असे उपाय तुम्ही तोडगे तुम्ही करून पहा, नक्की याचा फायदा तुम्हाला होणार आहे. सुखसमृद्धी तुमच्या घरात नांदणार आहे. स्वामी भक्त आहात, व्हिडिओ आवडल्यास एक नक्की कमेंट करा श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब नक्की करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.